चाल ही इकडं काय आलं नशिबात आलं काय नो. तर भाऊ समजून सांगतात नाही कसं हसतंय भेदा भूतावानी.
कसं हसतंय म्हणजे त्याचा तो हसतोय ना, तुम्हाला काय त्रास होतोय?
लोक बघत ना, मला नाव ठेवतात ना रोजच.
हा रोजच.
कशाला आणलंय ती संघ?
कशाला आणलं म्हणजे?
मग
मग त्याला होतं कोणी बघायला?
अरे मग ते माझ्यासोबत काय त्याला काय हुंडा होऊन दिला काय?
मला काय माहिती?
मला काय माहिती.
काय झालं दाजी, माझ्याबद्दल बोलताय का तुम्ही?
जा बाबा, तुझ्याबद्दल नाही काही. नुसतं खायचं हा.
कसलं कुरकुरे काय नाही एक.
बाबा खाई का?
अरे बावड्या शांत शांत शांत.
त्याला हाण ना मी, त्याला समजून सांग.
काय समजून सांग?
मग काय समजून सांग म्हणजे कशाला आणलंय त्याला?
काय समजून सांगू त्याला? आणि एवढा नटा थट्टा करून कुठं जायचंय?
कुठं जाईन मी, तुला काय करायचे?
हिंडायला.
हिंडायला बस होतं याच संघ गोट्या खेळत.
गावात चक्रा मारायच्या असतात, खेळायच्या मग.
हा ते तिकडून हाणीन मी इकडून हाणतो, तेवढंच काम आहे दिवसभर.
माझा भाऊ गुणाचा आहे. मग हाय तरी काय काम लय तुम्हाला?
काय काम म्हणजे मी बिन कामाचा आहे काय?
मला काय माहिती?
मला काय माहिती.
तायडे ओ ओ दाजी, ओ दाजी थांबा.
याला समजून सांग जरा, याला नाही तर सोडून ये तिकडे घरी.
तायडे भूक लागली मला.
हा चल बाळा, तुला जेवाय दे.
हा, याला खायचंच काम आहे.
काय काय जायच टायमाला काल किरकिर घालतास तर घरात तुम्ही का म्हणता म्हणजे?
अहो, ही आलंय बायको संघ कशाला झक मारायला, नुसतं
शांत
अरे तुला तुला अक्कल नाही.
हसत आहे भूतावानी, नुसतं खातय.
बायको तर आणली आणली आपल्या घरात, आता तीन दिवस नट्टा फाटा दोन टाइम साट्टा, आणि ही काय खरं रे, ही काय आंदन आणलं काय?
बघा की दिवसभर नुसतं लहान पोरं संग गोट्या खेळत आहे आणि मला
अरे तिने मला काल लय वैताग दिलाय, ती मागेच पळत होतं काल दिवसभर, ही कुठून आणली बियात?
बस का सगळे गावातले लोक मला नाव ठेवतात तुझ्या पायी.
ए बाई,
आ, ना ना तुमचं लगेच गेलं का काय पार?
ए तुला एक सांगतो, ती वस्ती हाकून दी नाही तर तुला सांगतो,
बस का
वस्ती हाकून दी.
नाही तर तुला आहे ना, तुला आम्ही आमच्या इतकं वाईट नाही माहिती.
कोण हाकतय तीच बघते मी.
कोण हाकतंय म्हणजे तुझ्यामुळे मला जावं लागेल नाही सोडून, वस्ती सोडून सोडून जा आणि बस तिकडे तुमच्या घरी.
मग जा की सोडून. आम्ही नाही कुठे जाणार.
आम्ही नाही तर कुठे जा.
कुठून बायको केली भाऊ तो.
तू वैताग देऊ ना याला. अरे जा ना बाबा, तू जा ना, का म्हणजे अडण करतो रे?
अरे पण मला एक सांग ना, ए त्याला
कुठे जाऊ, कुठे जाऊ मी, कुठे जाऊ मी, कुठे जाऊ मी, आ कुठे जाऊ?
काय पिसळे काल आलो
तुमचं तुमचं काय
बघ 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 जरा बघ.
गोठ्यात काय सोडून दिलं त्यांनी.
घे गोठ्यातल्या का? अरे भाऊ याने पार पीड आणली भाऊ, ही कुठं तरी ही लोकांची
इकडे का काय रे, इकडे का काय?
अहो मी कोट्यातल्या काय सोडल्या नाही, काय
वाईट वाडी झाली पार.
मग
दोर सोडला मी कुटीला बांधलेला फक्त.
आणि मला चोखून राहू एखादी हा आयला
अरे मग गाय सुटली ना मग.
अरे ही घाण कुठून आली ए भाऊ, हे कुठे तू आंदन दिला काय कुठे?
ये बघ, याला एक तर घेऊन जाणार मी तरी जाईन ना निघून.
जा बरं जा.
याचा काय तरी बंदोबस्त करणार.
तुम्ही दोघं जा बरं, दोघं.
जा बरं. नाही नाही खरं जा, डोक्यात शांतता मिळेल, जा.
तू हा विषय ना, तो विषय संपलाय.
अरे माझं घर आहे, माझं घर आहे,
तू किती बायकोच्या आहारी गेलाय, तुला मेवना आहे खरं बायको आहे, चल आपले.
तुम्ही दोघं निघून जा नाही बघ मला गावातले लोक
पण परत का आला तो?
निघायचं निघायचं निघायचं, कडे
बोलत बरं का.
चला,
कडे निघायचं.
बघा मी काय करीन, माझ्या डोकं डोकं फिरू नको.
काय करा जा
तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला फक्त तुम्ही फक्त लग्न केलंय, बाकी काहीच.
अरे तू गप ना रे, तू गप ना.
चला वा पुढे, चला चला निघा.
बघा तू रडकून निशीन, मी परत चुकीचं वागलं तर परत अडण करू नको मग.
जा जा.
दाजी संध्याकाळी येताना खाऊ आणता.
अरे, गप. चाललो मी, तुला दाखवतो आता काय करतो ते.
त्याला खावा ना.
हा आणि 4 चॉकलेट आणा, चॉकलेट इक्लेअर्सचे
हवा ना.
चारच कशाला मागतोय?
8 आणा.
पुडा महाग पुडा.
हा एक पुडा आला 100 वाला, हिला लागते 30-40.
येड्या.
आता खायला कर ना काहीतरी, भूक लागली मला. हसून हसून पोट दुखतंय.
अरे खायचं काय जाऊ दे, आपल्या घरात आहे ना ते डब्बा बनवून ठेवलाय, तुला माहिती का ते लाडूचा?
कसलं कोणी ठेवलंय?
ते शेंगदाण्याचे लाडू
तो ठेवला असणार ना, माझा घेऊन ये.
तुझ्या दाजीने विकत आणलेत काल, तुला माहितच नाही, तुला सांगितलंच नाही दाजीने. चल तुला देऊ का ते?
हा का? दे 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 जा. आणि मी इथंच बसतो जा.
चल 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 चल, थांब आणते.
मैं चली मैं चली, देखो प्यार की घड़ी, मुझे रोके ना कोई. मैं चली मैं चली, आहा मेरी जान.
जय. तायडी नाही नाही इथं. आईला येडी दिसते काय?
आपण दोघं ना पकलं बगल घालायची.
पकडा पकडे कशाला? ए चल चल. आज नाही नाही, तुला नाही, तुला नाही. अगं तुला नाही, नाही गप्प गप्प नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही. अगं गप्प ना, अगं बाहेर येतील ना. कसली पकडा पकडी खेळत तुला?
तू माझ्या माग, मी तुझ्या माग पळते. पकडा पकडली, पकडा पकडा.
तू माझ्या मागं पडेल, मी तुझ्या मागं पळते. ए बाबा, अरे काय हे?
जम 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 जम.
ए अरे हे काय मागं लागलंय? अगं ताई, ए बाबा,
तू माझ्यासोबत नाही खेळणार ना? माझ्यासोबत नाही खेळणार ना?
अगं गप ना, गप ना बाई, गप ना. आले बुद्धीत नाही ना.
भोजी बाबा, भोजी बाबा, भोजी बाबा कुठे हो? भोजी बाबा,
नाही नाही, कोणीच नाही, तू नाही, मी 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 हा तू नाही.
भोजी बाबा ना? काय?
अगं हळू बोल ना. अगं हे काय? ए हा काहीतरी ना चिरकुट प्रकार वाटतोय मला. दाजी, ओ दाजी, ओ ए?
Phone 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 phone.
phone, हा फोन, phone, हा phone, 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 हा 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 फोन, फोन या दे इकडे दे. हा हा Hello hello, हा नाही नाही, नेटवर्क आहे ना म्हणून तसा इको येतोय.
Nano hello ना You go you go you बोला ना.
बोला ना सर. कॉलेजला येईल 8 दिवसांनी.
कॉलेजला
नाही 6 दिवस, उद्याच येतो, उद्याच येतो सर.
फोन का?
कपना मास्तरचा फोन होता ना माझ्या.
हाय मग
आवाज करायचा नाही.
आवाज करायचा नाही.
आतमध्ये ना तुझ्यापेक्षा एक मोठी भोकाडी आहे माझी ताई. ती जर बाहेर आली ना तुलाही फटके मारल आणि मलाही फटके मारल.
भोकाडे बाबा, अयो भोकाडे बाबा.
हा ते बघ आली, ते बघ आली, आली भोकाडी आली.
हा हा.
कोण गाडवीन होती?
अगं कोण होती काय माहित, इथं झाडापाशी आली आणि मला केलं इकडे शुक शुक शुक. येडीच होती वाटतं कोणतरी. मग ती म्हणलं
येड्याला बरं येडी भेटली. चांगले.
घाम फुटला माझा. अय, या बघ, ए.
कोण आहे?
अरे तेच म्हणतोय, तुलाच माहिती पाहिजे हे कोण आहे.
कच्ची वाटते माझी मजा. मी तू घाबरले ना? तू घाबरले? तू घाबरले?
हीच ती भोकाडी.
हो हो, भोकडी बाबा.
ही बोकड नाही, बोकड आहे. ए मम्मी, ए, हिला हाकल्या
हो
जा घरी जा, घरी जा.
हो, गेले
हा
हाकल्या, मला भीती वाटती.
हागले मग गेले काय?
ए, हाकली नाही, हाकल्या.
हागले. ये ये, तो पण खेळायचं, तो पण खेळायचं. पकडा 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 मला, पकडा पकडा.
हा खेळा खेळा, हा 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 खेळा, हा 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 हा
फुगो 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 फुगो.
हा, बस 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 बस.
हागे फो बाय पो फो गाली पो दमला से बाबू गोविंदा तो पो पो.
ए,
अगं मी काही नाही केलं.
कुठे गेलता तू हिला आणायला? कुठे गेलता?
अगं ती चाली इथं, मी नाही नेलं कुठं.
जा, मला नाही खेळायचं नंतर.
हळू हळू हळू. अगं लोक आले ना आजूबाजूचे, मला आणतील, लोकांना काय वाटेल. हळू.
एक अगोदरच येड होत, आता ही दुसरी येडी येऊन बस. आता तर काय खरंच नाही माझं.
आमचे ना
हे
एक मोठं काळं भूत आहे, ते यायच्या आत जा.
ए बारके, इकडे काय करते?
कोणतं का
चल घरी.
अहो लय परेशान केले तुमची पोर एक काय
हे काळं भूत,
ही कवा आली होती इकडे?
आता आली.
काळं भूत, काळं भूत, काळं भूत, काळं भूत, काळं भूत,
काय आलं? चल घरी. काय ती येडीचं
बघ तुला म्हणलं ना मी काही नाही केलं.
काळं भूत.
मी येडा फक्त ते दाजी असल्यासारखं वागतो तसा तसं मी लय हुशार आहे.
कुठलं
कॉलेजमध्ये 78 मार्क आहेत मला.
कप कॉफी नेथेन पास होते टिकीट मेले.
हा तू काय केलं तर कॉपीत नेल त्याला? हा
आता जाऊ दे ना, ती विषय कधीच आहे का पण काय पण विषय काढतो, आकलीचा भागच नाही तुला.
मी काय म्हणतो, संध्याकाळ घड्याळ कुठे माझे घड्याळ? हा
दाजीन चोरलं काय तुझं?
दाजी चोरते तोय, मीच चोरतो दाजीच. 4:30 वाजले, अजून कस काय नाही आले? 4लाच येतात रोज. आज कस काय एवढा उशीर केला?
हा ते बी खरं आहे. आणि खाऊ घेऊन येणार होते, काय झालं? मरत इकडं. बरं तुला भूक पीक लागली का?
लागली अगं 3 वाजता खाल्ले, आता 4:30 वाजले, 1.5 तास झाला काहीच नाही खाल्लं.
चहा
आण काहीतरी जा.
कसं तुला भूक लागली? अरे राक्षस आहे काय तुझ्या पोटात?
आता आणि ते का टाकूटोला.
तू गपचूप बसा.
ऐ
अरे दाजी
घे बस, निघा तुम्ही.
अरे दाजी काय म्हणतो बघ की जरा.
तुम्ही ना आता निघायचं बरं का.
हे काय?
सोडते.
ए ए बाई, हे कोण आहे?
ऐ माझी बायको आहे ती.
थांबा एक मिनिट थांबा.
हा बायको.
दाजी लग्न केले होय?
आणि मी कोण आहे?
तू नाही आता, तुम्ही निघायचं आता दोघांनी.
इकडे.
तुम्ही दोघांनी निघायचं नीट.
हा मी कोण निघायचं?
ती याड्याला घेऊन तुझ्या घरी निघायचं.
येऊन येऊन
तुला लय वैतागलोय मी आता.
मी काय केलंय? मी काहीच नाही केलं.
अरे नुसता वैताग, साऱ्या गावात नाव ठेवायला लागले मला.
अहो पण मी काय केलंय? जे काय केलंय ते ह्यांनीच केलंय.
मी काय नाही केलं, तुम्हाला दोघाला वैतागलो मी आता. मी मला दुसरी बायको करून आणली, तुम्ही दोघांनी आपलं पिशव्या बांधायच्या, नीट निघायचं.
लाज
लाज नाही मला.
कसलीच सोडली का येशीला?
कसलीच नाही, सोडली मी. तुम्ही दोघांनी सोडली ना तशी मी बी सोडली आता.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो धन्यवाद.
लग्न आणि ते पहिलीच काय?
हा. अहो हे वैतागलंय मी या दोघांना बी. हिच्या बापाने बांधलं ही माझ्या गळ्यात आंदन म्हणून.
काय आंदन
जर बाहेर बांधता येणार, घरात घेता येईना.
होते दोघीचा ठिकाणा कसा कुठं लावायचा?
अरे काय आलं वाढायला?
दोघींना दोघीला यांना वाट लावणार मी.
अरे काय चालू?
अहो ही काय वैतागलेत का? मी वैतागलोय, गाव वैतागलंय.
हळू हळू कान फाटतील हळू.
ही दुसरी बायको करून आणली.
कायला तिकडे एक भेट ना याला दोन दोन बायका,
मग काय? अहो अहो तुम्हाला काय सांगायचंय
पोरं बिगर लग्नाची फिरत होती गावात.
लय चटवे, कुठून आलीस तू?
हिथं ए ग बस.
आता आली
अहो इथं मला एक भेटा ना बापू, त्यांनी माझ्या बाबांनी दुसरं लग्न केलंय.
अरे हे येडा येडा ये.
लाज वाटते का दाजीला? आ ऐका हो ऐका, माझ्या दाजीने केलंय दुसरं लग्न.
त्याला सांग नाही तर जा घेऊन याला, घेऊन जा याला. याच्यामुळे दुसरं लग्न केलंय मी.
माझ्यामुळे काय? मी म्हणलो काय दुसरं लग्न करा तुम्हाला?
संजू भाऊ, आपल्या वस्ती येड्याचं खानदान झालं मला आलं बापा.
अहो, मग काय
आपल्या डोक्यावर परिणाम व्हायचा हे सगळं. अरे, लय अवघड झालं बाबा हे.
यांना ना यांना ए
ए!
काय
हो आता ही
अरे, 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 अरे.
ऐ ऐ ही कोण आता?
I, I, I.
आम्हाला काय माहित, तुमच्या वाडीवर सगळे येडेच आहेत.
तुझी नवरी
माझी नवरी ती नाही, माझी नवरी आता ती नाही, ती नाही. हा ही ही
ए यार ते थिट्याला म्हणतोय पोरगी घेऊन जाई काय अजय.
ही कोणाची? थिटीची पोरगी नाही.
ए, थिट्या!
दोन दोन बायका, दोन दोन बायका.
दोन नाही, दोन नाही, एकच ठेवायची. ही वाट लावायची आता.
माझं ऐक किती, माझं ऐक.
लग्न लग्न लग्न, बाबा लगीन, बाबा लगीन, माझं
अरे
अरे काय येड्याची जत्रा चला इथनं मला.
लगीन, माझं लगीन.
ही एका ही येड आहे आणि त्याच्यामुळे ही एक येड आहे. अरे
अरे देवा.
अरे थिटे काय हे?
अ, अरे घेऊन जाईल ना.
ए बारके, इथे ते त्यांच्या गळ्यात काय घातलंय ते?
तुझं लगीन इथं झालंय ना, माझं लगीन.
काय इकडे तुझं लग्न करायचे ना?
बाबाचं लगीन लाव तिकडे जाऊन जा.
हा, थांबा.
हा.
थांबा जरा समजून घ्या तुम्ही काही गोष्टी. तिला बी लग्न तुम्ही जसं केलंय ना तिला करू वाटतंय.
अहो त्याच्या लग्नाचं जाऊ द्या इथं.
तुमच्याकडे बी एक येड आहे ना.
त्याच्यामुळे तर दुसरं लग्न केलंय.
अहो मग जसं तुम्ही केलंय ना तसं ही पोरगी आहे ना त्याला राहू द्या.
ए बाबा तुला तर राहू दे बाबा तुझे पोर म्हणलं मी चाललो बॅग भरून.
ये ना याला तुमच्या घरी घेऊन जा.
अरे तुझ्यामुळे दाजीला दुसरं लग्न करावं लागलं.
याला तुमच्या घरी घेऊन जा.
येतो का माझ्या घरी?
हा जा याला घरी घेऊन, हे हिला हिला बी घेऊन जा.
असू दे, तुमच्याच घरी चांगली स्वभाव आहे ती.
नको नको नको, मी केलं आता दुसरं लग्न.
ना ना हो ना ना, ही पोरगी आहे ना याला देऊ आपण.
हा
आणि हिला बी घेऊन जा आंधन म्हणून हिला.
कोणला? अरे ती भाड्या ती बायको तिला कसं काय देतो?
मी केले दुसरी आता.
दुसरी गेली मग तिला सोडून
अरे
तिला सोडून
देतो काय?
बायको बरोबर भाऊ आदन येतो.
गप आहे, गप गप गप. ए तुला काय झालं?
ओके असे येडे पायदा झालेत माझ्या घरी.
पाठा टाकली एखादा.
सुरत सर मिळवायला लागले.
अरे ना नाही, काय
अरे तिथल्या
ही
राव राव.
तरी पोरगी जाऊन दे.
ही सगळे सगळे जाऊन द्या.
ए अरे बारके, तुला लग्न करायचे ना?
मला काय राडा चाललाय ह्यो?
मग ती वारडायला लागली, मग तू का ओरडते?
राड आलंय, झाटका झालाय भाऊ आता येऊ.
ओय रताळ्या, काय उद्योग केला का?
मी कुठं काय केलंय? जे काय करायचं ते ह्यांनीच केलंय. दुसरं लग्न करून आलाय हो बाबा, लाज वाटते का? हा घरात बायको एक एक मेहून नाही आणि दुसरं लग्न करून आला ना.
अरे तुझ्यामुळे.
बघा बघा बघा, माझ्या ताईला येड लागायला लागलंय आता. नाही
अरे येडेच आहेत रे तुम्ही दोघं पहिल्यापासून, त्याच्यामुळे मला येड लागायची वेळ आली.
ताईला दाबीन भाऊ, नाही तर माझी बी वर्गणी आहे ना.
मी नाही येडा, हे तू येडी आहे, तू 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 येडी.
दाजी वेळ आली म्हणजे तुझ्यामुळे, तुझ्या ताईमुळेच आली.
हा
तू येडा, येडी, मी येडी, येडी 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 येडी.
तुम्ही तिघं येडे, हे तिघांना घेऊन जा, हिला आनंद म्हणून घेऊन जा.
चेअरमन जोडा चांगला लागतोय ना?
ऐ, राहतान काय का
नको,
अयो, आता ही जत्रा तुमच्या वाडीवर
दोघी?
नाही नाही हे नको.
न्यायची का?
आमच्या वाडीव नाही, आता पाहुण्यांना लग्न केलं या
घेऊन नका.
तू आणि आपण दोघं ना पकलं पकलू केलो, लग्न
यांचं मेवण्याचं बी लावून देऊ आपण, म्हणजे माझ्या मागची
तू जर व्यवस्थित राहत असन तर राहायचं आणि याला हाकलून द्यायचं, पहिले याला हाकलून द्यायचा बस, तर तुला ठेवणार मी.
झालं ना दररोज दररोज पकलं पकलू. बाबा आम्ही लग्न
ती म्हणते त्याला हाकलायची गरज नाही, तुम्ही दोघांनी जायचं इथून.
ए बाबा तुम्ही घेऊन जा ना पोरगी.
दोघांना आहे मी घर, माझं घर आहे, माझं घर आहे, माझं माझं घर आहे.
नीट निघायचं, नीट निघायचं, नीट निघायचं. ही रस्ता धरायचा, कळला ना?
ही ती तू तुझा भाऊ आणि तुम्ही दोघं रस्ता धरा.
हा, ही भावाचं आणि माझं घर आहे, कळलं ना?
अरे तू काय स्वप्न बघते का काय माझ्या नावावर घर आहे अजून?
माझं
हे चल रे तू आतमध्ये, कोण कोण आपल्याला आडे बघू.
आमचं आमचं लग्न झालं ना मग आम्ही पण ना पकलं पकली खेळणार, दररोज खेळणार.
हा, तुझा पकडा पकडी खेळायला जा, पळ पळ चल
अगं ताई हे हे कुठं?
आणि हिला बी घेऊन जा,
जा घेऊन त्याला, त्याला जा घेऊन.
ए नको नको, ए ए, नको ना.
जा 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 जा.
जा जा जा.
आपण दोघं फुगायला गेलो, फुगायला गेलो.
फुगडी खेळा, फुगडी तिकडे.
हे असं येड आहे सारं गाव मला नाव ठेवायला लागले त्याच्यामुळं.
अरे पण तो दुसरं लग्न करा, तुला थोडी तरी
वहिनी पाक आता काय
अब हिला हजार वेळेस सांगितलं ना याला हाकलून दे म्हणून.
काहीतरी करायचं नाही रे. अरे विषय तो नाही, पण आता घरी बायको असून दुसरं लग्न करायचं म्हणजे ही चुकीची पद्धत येणार
अहो नाना रोज वायता घ्यायचा, रोज वायता कोण सहन करणार आहे?
अहो, पण आता लग्न झालंय ना.
नाही. तू किरकिर आम्ही रोजच बघतो, रोजच भांडण.
रोज ऐकताय ना तुम्ही? रोज आहे का नाही किरकिर?
गरज होती तुला काय करायची? या एक गोष्ट रड नको मोठ्याने, मग आमचा एक 2 मिनिटं.
त्याला आणायची काही गरज नाही.
जर परिस्थिती जर घरी रोजच किरकिर असली ना, तो नवरा वैतागतो आणि दुसरी बायकोला तो दुसरी बायको करतो, नाही एक तर कोणत्या तरी बायाकडे जातो.
आता काय
ही गोष्ट ध्यानात ठेवायची कधी बी. तुझा भाव येडा, तू येडतो, सगळं खानदान येड आहे. आम्ही रोज बघतो.
हा
नानात येडे येत.
ना नाही हाय का हे असं आहे,
आता बघा तुम्हीच.
अगं बाई, हे बोलून तर वाटोळ झालं नाही.
हे असं बोलण्या पाहिजे केलंय.
काय केलं बोलून?
निदान भाऊ येडा होता तो तरी शेण राहायचं ना.
तुझ्या भाऊ इथं येतो, तो सगळ्या गोष्टी, कोणाचे गुरं सोड, कोणाचं काही कर, कोणाचे बारे मोड, कोणाचे काही दगड घाल, काही करते.
अहो कोंबड्या उचली तर कोणाच्या बी.
अहो ते नुकसान मला भरपाई करू करू बार नको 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 झालंय ना राव.
आता राहा गोडीने दोघी जणी.
आता आम्ही हा ही नीट राहत असेल तिच्या भावाला सोडून तर मी ठेवीन भाऊ, आम्ही दोघं तिघं राहतो.
आता हे लग्नच करून आले म्हणलं कसं यांना कसं?
यासाठी तर काय संबंध? माझं घर आहे ती,
ही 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 काय ही हार ही बाशिंग.
सटवी म्हणू नको, ती बोलायला लागल्या तुला जड जाईन मग.
मी काय करू मग?
तू काय ती काय तुझ्या मनावरची मागे लागून आली एवढी मोठी टाईट मध्ये गळ्यात हार बीर
हा मी आणली लग्न करून तिला.
वहिनी जा, होय वहिनी जाऊ द्या, घरी काम करायला होईल बाई.
मंडाळ्या बिंडाळ्या घालून आली
तुम्ही राहता नाईट मध्ये मरून दे, जाऊ द्या, डोकं लावा की
काम करायला.
आहे का ही असं
काहीतरी.
अय चेअरमन, ती बाई बघतो का तू कशी आहे, घरी काम करायला आली का ती?
इंजिनियर ती
मग तुम्ही करा आता काम, धुवा तुम्ही त्यांचे.
हा
अहो हे बाहेरचं काम करते आणि ती घरातलं करीन, राहू द्या.
50,000 पगार आहे तिला. आहे का ही असं?
आता काय करू मी?
धारा जिपऱ्या हाना ना, मग काय करू मी?
कुणाच्या?
धरा आमच्या.
तुझ्याच धर, तुझ्याच धर आणि जा.
ए भाई, तू ये पुढे, ये पुढे.
नाही
हे काय प्रकार लावलाय? उगाच कवाची ऐकून घेते. तिला सांगा समजावून बर का.
बर ती
ए ए 36 नखरेवाली, निघायचं लगेच.
ऐ, ते तुझ्या नवऱ्याला बोल, माझ्याशी नको बोलू. मी त्यांच्यासोबत लग्न
ए
तिला काय म्हणायचं नाही तो
केलंय.
ए ए
ऐक तू माझं आहे.
अजिबात नाही तुझा.
ए, बोट खाली कर, बोट खाली कर, नाही तर
I, I,
अहो हिला अरे
बोटात तोडीन.
आम्ही काय समजून सांगा, दोन बायका तो आणि तू आमच्या काय ए, चले येडे
चला आपलं.
नाही आपण करा मोकर मध्ये पडायचंय.
हो ना, मारा मारा.
गपचिप गप.
वहिनी हाना
आणि
अरे
हाना काय वहिनी?
तू ना लगेच निघायचं, लगेच नवाच्या स्पीडने निघायचं, नाही तर
मी नाही निघणार.
अरे अरे अरे
तुला ना मी आणि ना
ओ तुम्ही चला.
आपण घरात भेटू, चल घरात भेटू, घरात भेटू.
घरात कुठे चालली? हो बाहेर.
अरे घरात भेटू आपण.
ओ चला इकडे.
अरे अरे
अजिबात घरात यायचं नाही.
नाही, घरात घरात उठ.
घरात आले ना, घरात आले ना तुम्ही ना.
हो का येडे पर. अरे आता कोणाला धरू मी?
मला
तू दोन लोक इथं आहे ना दोन.
अरे ठार येडे, हे नको मला, दुसरं बघतो तिकडे मी.
अहो तुम्ही काय येण्याची जत्रा लागली, चला.
चला आपलं, चला चला आपलं.
अहो चला की.
ए ए
तुम्ही काय
ए झटलिया, ए ढोलिया, ए डुकरा,
तुझ्यामुळे झालंय हे सगळं.
नाही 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 नाही, असं नसतं म्हणायचं. ते चांगलं आलं ना.
हिला लाव नाही तर मी का कान पडत वडील.
हा
तुम्ही सांग.
ऐक ऐक, लग्न करायचं ना? जा आता घरी जा, आपण परवा लग्न करू. हा पप्पाला तुझ्या मुहूर्त काढायला सांग जा.
पण आपलं घर ये ना, मग मी तिकडे राहायचं.
अजून आपलं लग्न झालं नाही ना,
हो खरंच ना.
मग हे घर तुझं कस काय झालं?
काही आपलं लग्न झालंच नाही. मग आपण लग्न केलं पाहिजे. हा मग कधी करायचं?
करू आपण लग्न, करू आपण, पण तुझ्या पप्पाला सांग आधी. जा पप्पाला सांग जा.
पप्पा पप्पा पप्पा,
जा. मी काय सापडतोय तुला परवा, चाललो मी बॅग भरून. यायला.
मला ना ते पातळ मला मला सोड ना खाली, सोड ना, मला बसून नाही पातळ मला नाही ना
ए यार गप्प आहे. अरे यार हट. आईला काय पाप केलं तर मागच्या जन्मी. मी रिटर्न टाकवते ना, थांब.
नको ना, बस ना मला.
चल तू घरात. यांचा राडा रोजचाच आहे.
कुठं चालली, कुठं चालली?
ही मनावानीच येते बाहेर.
बाहेर बाहेर.
काय अरे ते लग्न करून आणलं, तुला काय कळतं नाही रे?
लग्न केलंय, तिकडच करायचं ना लग्न, तिकडच ठेवायची ना.
मग तिकडंच करून आलो इकडं, आता घरी त्यांना घरी नाही आणायचं का?
नाही आणायचं, नाही आणायचं.
कसं काय नाही आणायचं माझं घरी? हे तू चल आतमध्ये.
हो बाहेर.
हे काय येण्याची जत्रा बाबा, मला तर खूप भीती वाटायला लागली.
तू बोल दिलं बिंदास, तू नको टेन्शन घेऊ.
मला कसं बोलायचं ते कुठं पण पकडता येते.
कसं बोलायचं म्हणजे तू लग्नाची बायको होईन.
ए काय काय कुठं मी पकडते म्हणजे तुला काय इड दिसते काय मी?
तू एक काम कर ना, ऐक ना, हे चहा ठेव ना आम्हाला, ठेव ना
हे चहा ठेव, आणलंय माझ्या खेटार. चहा ठेव.
मग खरं जाऊ दे आम्हाला घरात.
चहा मी ठेवणार नाही, घरात बी शिरू देणार नाही.
मग कुठं जायचं आम्ही?
तिकडं रोडवर राहा,
ओ चला.
मग आम्ही गेल्या परत तुझ्या वांद होते ना.
रोडवर राहा.
तू एकटीच राहशील, तू एकटीच राहशील, लक्षात ठेव.
हिला लावा चहा करायला, जा चहा करून आण.
तू एकटीच राह, हा नीट राहायचं मग असं.
चल चल आपण जाऊ.
जा चहा करून आण. ए, तुम्ही कुठे चालले?
जाऊ दे ना घरात आता, मग आता काय बाहेर जा तिकडे. बघ येड आलं. अरे तू जा ना बाबा.
अहो काय दाजी काय लावलंय तुम्ही, का असं केलंय बरं?
याच्यामुळे मी दुसरं लग्न केलं. याला तू हवाट लाव, नाही तर आम्ही दोघं निघून जातो.
अहो
अहो हे काय, ही एक म्हणते दाजी, एक म्हणते आहो. तुम्हाला होती बायको, तुम्हाला मेवणा होता, तर माझ्याशी कशाला लग्न करायचं?
ही शान नाही दोघ.
म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं काय?
काहीच नाही माहित.
फसवलंय तुम्हाला, साफ साफ फसवलंय ताई तुम्हाला.
गबस
तुम्हाला सांगतो इतका नीच माणूस आहे ना हा.
बर माणूस आहे. शोभ माधर. याला याला समजून सांगा, मी याला शिवाय देईन आता. याच्या शांत काय शांत, याच्यामधून दुसरी बायको केली मी.
नाही नाही, हे बघा, हे बघा, ऐका ऐका ऐका, इथं आहे ना
मला तर मला भीती वाटायला लागली. माझ्या रात्री नरडा बिरडा जात केली, मी जाऊ का हो? अय.
हे वळू आहे आमच्या घरातला.
या.
तेव्हा तिकडे तिकडे कुठे चालला अंगावर?
अहो फसवलंय तुम्ही त्या ताईंना, लाज वाटते का तुम्हाला एका स्त्रीला फसवताय असं?
फसवलं बिसवलं काय नाही. ही दोघ ही वळू आहे आणि नुसतंच असंच आहे ओंकार आपलं, त्याच्यामुळे दुसरं लग्न.
हा
अहो येड्याची जत्रा मला करत नाही, भीती वाटते हो. तुम्ही चला ना. नको, मी नाही राहत तुमच्या घरी.
बघा मी जाईन ना दुसरीकडे घर करून राहीन, मग परत तुझं वांद होते मग.
जा बरं.
हे बघा, हे बघा आमचे,
चल चल आपलं जाऊ आपण.
ए, कुठं चाललात?
कुठं चाललं म्हणजे मी दुसरीकडे राहीन, राहीन दुसरीकडे कुठंतरी.
कुठं चालला? कुठं?
आणि तुम्हाला फिटचे झटके येतात त्याचं काय?
बस काय नका सांग,
हा
रात्रीच्या झोपीत चालतात त्याचं काय?
हा
हे काय खोटं सांगू राहिले दोघ जण.
रोज दारू पिऊन येतात त्याचं काय करणार आहेत का त्या बिचारे सण? हा दारुडे कुठले?
जात.
हा गांजा वाढतात त्याचं काय?
अरे जा ना तू, कशाला काय बी सांगतो तो विनाकारण, त्याचं काय ऐकू नको. तू बी जा, जा तिकडे. चल तू आपण.
ए, कुठं चाललात?
अहो हा लय नीच माणूस आहे, लय भानगडी त्याच्या.
अरे नीच माणूस.
हा लय बायांचा तर लय घाण ना. आता काय काय सांगू आम्ही, काय काय सहन करतोय. तुम्ही नका या माणसाच्या जाळ्यात पडू ताई.
अरे तुला सहन केला हीच लय मोठी माझी चूक झाली.
अरे प्रशांत, मी चुकली बरं का तुझ्याशी लग्न करून, मला काय सुचत नाही.
बघा हो, बघा हो,
तू यांचं ऐकू नको. अरे ही येड आहे उगा वळूस वाटलेला गावाला.
अश्रू फुटले हो बिचारीला.
काय नाही असर फुटले का बस.
ताई तुम्ही लवकर मुक्त व्हा यातून. बघा आमची तर काय सुटका होणार नाही, आमचा आम्हाला आयुष्यभर हे लटांबळ.
तुझ्या भावाला समजून सांगा तू अजून पण मी
चहा करता येतो का? चहा चहा हे चहा नाही येत?
नाही तिला करता काय करायचं
नाही येत? मला पण नाही येत. करा तुम्ही मग.
ठेव आम्ही आणि चाललो. चल का.
आणि
ए, तुम्ही कुठे चालले? बाहेर हो. ऐ, तू बाहेर हो, तू बाहेर हो.
अहो, हे काय चाललंय बाहेर आत बाहेर आत, मी जाते माझी मी आपली.
अरे सांगा बहिणीला समजून.
मग तिला येडच लागलंय त्याच्यामुळे हे असं होतं. इथे जे जे येतात ना सगळे येडे होतात बरं का ताई.
तुमच्यामुळे माझी दुसरी बायको.
ओ ताई इथं काय परत येऊ नका, तिकडं थांबा.
ए तू थांब,
नाही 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 तुम्ही वाट
याला समजून सांगायला आणीन मी.
झालं का? जिरली का? जिरली हा हे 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 काढा हे आता, चला बस झालं, काढा.
दाजी अरे याला सांग रे, मला नको नको केलं यांनी. हे बस.
काय नाटकं लावली तुम्ही?
अहो ताईच्या हक्काचा आरतीला घालता वय हा? एकला नवर देव.
याला सांग ना समजून याला.
आपण आहे ना बिस्किट खाऊ, ते तवर चहा करून आणते. बस
जा चहा करून आणा जा.
तुम्ही दोघे जा, नको नको केलंय मला.
बस आप.
ही बी बाय.
ए प्रशांत, हे घे तुझं, तुला तुझ्या तुलाच राहू दे, नको बघू मला.
अग
ताई काळजी घ्या बरं का, आणि पुढचं लग्न करताना असं चौकशी करून घेत जा. असल्या येड्यांच्या नादी नका लागू, हे लय येडे अरे बारा भानगडीत आता काय सांगू.
हा
जावा सावकाश जावा, पोहोचल्यावर पत्र बित्र पाठवा.
अरे ढोल्या गप ना, गप ना, गेली ना ती कवर आरडो सारा गाव गोळा करतो होता.
चालली का जिरली का? हा? चालले होते दुसरं लग्न करायला. अहो एवढे सोन्यासारखी ताई अहो माझी.
सोन्यासारखं काय लोखंडासारखी ती.
तुम्हाला माझा त्रास आहे का?
हा जा ना निघून, खरंच जा.
हा जाऊ का मी कारगिलला जाऊ का?
आम्ही चांगला संसार करू रे, तू निघून जा, आम्ही चांगला संसार करू.
हा
लय वैतागलो मी.
नक्की करताल का?
हा ती येडी येडी आहे ना ती थिटेंची, तिला जा घेऊन, ते सांभाळायला तयार आहे तुला, तुला सांभाळायला तयार, घर जावई करून घेते तुला.
ठीक आहे मग एक एक अरे बाबा नको, तिला आत्ता सोडून आले दाजी. नको नको नको, अजिबात नको, तसले येड्यांच्या कुठं नादी लागतात.
हा तुला शान आहे भाई, याला सांगून सांग राव. तुम्हाला मी लय वैतागलोय.
ए ए.
दाजी टिंगल करतात.
धर हा दुसरं लग्न झालं, चाललो मी.
चहा टाका, चहा टाका तेवढा. ती येडी तर नाही मला आवडली, पण दुसरी बघ चांगली. मला पण लग्न करायचं. टॅ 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 टॅ. माझं पण लग्न होणार.
चल. हा तू लग्न करा, तू लग्न कर.
कसं दिसतंय का हे? होय का तायडे, बघू बरं मला लावून.
अरे अरे ती बाईच आहे रे, बाईच आहे ते, बाशिंग बाईच आहे.
आरशात बघावं लागल. अच्छा मग ते दाजीच्या डोक्याचा काढा लागल.
हा.
दाजी, ओ दाजी.